पितृपक्षाची सांगता होताना शारदीय नवरात्रीची चाहूल लागते. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी पर्यंत दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा आणि अर्चना केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होऊन देवीपुढे अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, सप्तशतीचा पाठ आणि उपवास करून हे नऊ दिवस साजरे केले जातात. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा देवींच्या नऊ अवतारांना समर्पित आहे. आज या चॅनलद्वारे तुम्हाला नवरात्रातील देवीच्या पहिल्या अवताराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे नवरात्रीची पहिली माळ ही देवी शैलपुत्री या अवताराशी संबंधित आहे. या संदर्भात कथा सांगितली जाते की एकदा प्रजापती दक्षराजाने मोठा यज्ञ केला आणि त्यात सर्व देवी देवतांना आमंत्रित केले, परंतु महादेव शंकर आणि देवी पार्वती म्हणजे सती यांना आमंत्रण दिले नव्हते. देवी सतीने आपल्याला त्या यज्ञासाठी जाण्याची इच्छा असल्याचे शंकरांना सांगितले. तेव्हा शंकर तिला म्हणाले, देवी सती, काही कारणांमुळे दक्ष प्रजापती माझ्यावर नाराज आहेत, म्हणूनच त्यांनी मला यज्ञाचे आमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. सतीला आपल्या परिवाराला भेटण्याची इच्छा होती, म्हणून तिच्या हट्टाखातर भगवान शिवाने तिला जाण्याची परवानगी दिली. परंतु तिथे तिच्याशी कोणीच आदराने प्रेमाने वागले नाही. सतीच्या इतर बहिणींनी तिच्या संसाराची थट्टा केली. तिचे पती भगवान शंकर यांचाही तिरस्कार केला. एवढेच नव्हे तर राजा दक्ष यांनीही शिवाचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. त्यामुळे माता सती खूपच दुःखी झाली. स्वतःचा व भगवान शंकराचा अपमान सहन न झाल्यामुळे रागाच्या भरातच त्याच यज्ञकुंडामध्ये तिने आत्मसमर्पण केले. हे कळल्यावर चिडलेल्या शंकरांनी दक्ष राजाचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. याच देवी सतीने पुढील जन्मात शैल म्हणजेच हिमालय राजाची कन्या म्हणून जन्म घेतला आणि ती शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. माता शैलपुत्री ही नंदीवर आरूढ आहे, म्हणून तिला वृषभरूढा असेही म्हटले जाते. देवीच्या ललाटावर अर्धाचंद्र स्थापित आहे. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जो धर्म, अर्थ, मोक्ष याद्वारे संतुलन दर्शवतो, तर डाव्या हातामध्ये उमललेले कमळ आहे. शैलपुत्री मातेला वन्य प्राण्यांचे रक्षक म्हणून संबोधले जाते. shailputri devi समृद्धीची देवता असून भाग्य प्रदान करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग केशरी असतो.
जो शक्ती, उत्साह आणि आरोग्य दर्शवतो. shailputri devi चंद्रावर राज्य करते आणि हिच्या पूजनाने चंद्रदोष नाहीसे होतात असे मानले जाते. ही मूळ चक्राची देवी आहे, त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजेमध्ये योगी मूलाधार चक्रावर आपले मन केंद्रित करतात. योगिक दृष्टिकोनातून नवरात्रीचा हा पहिला दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आता जाणून घेऊया पूजा विधी कशी असते. शैलपुत्री देवीची षोडशोपचाराने पूजा केली जाते. सोळा चरण पूजा, ज्यामध्ये पवित्र नद्या, पवित्र तीर्थक्षेत्रे आणि दिशानिर्देश यांचा समावेश आहे, अशी पूजा करून देवीला कुंकू अक्षता वाहिल्या जातात. हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला पांढरा रंग प्रिय आहे, त्यामुळे देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. तसेच देवीला पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. शुद्ध गाईचे तूप, पांढऱ्या रंगाची मिठाई यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. देवीची आरती करून ओम देवी शैलपुत्र्यै नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला जातो. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून आपल्याला मिळते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कुमारी पूजन करणे शुभ मानले जाते. शैलपुत्री मातेची पुरातन मंदिरे काशी नगरी, वाराणसी, जम्मू काश्मीर येथे आहेत. अशा या शैलपुत्री देवीची कृपा आपल्या सर्वांवर सतत राहो हीच देवीचरणी मी प्रार्थना करते. उद्या आपण ब्रह्मचारिणी देवीबद्दल माहिती करून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.